जो सरकारने जी आर काढलाय तो चुकीचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हे बघा, सरकारनं जो जी आर काढला, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी स्टेटमेंट ऐकलं की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कुठला धक्का लावला नाही किंवा ओबीसीच्या सरसकट जी मागणी होती मराठा समाजाची ओबीसीतून ते मान्य सरकारनं केलेलं नाही. आता माननीय छगन भुजबळ साहेब आता आमचे सगळ्यांचे नेतृत्व करतायत, आमचे सगळ्यांचे नेते आहेत, त्यांचीही मी मुलाखत ऐकलेली आहे आणि त्यामुळे त्यांनी काही वेळ आमच्याला वकिलांच्याकडून डिटेल माहिती घेण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांनी मीडियामध्ये मांडलेली आहे. तर चार दिवस आठ दिवस जाऊ द्या, एकदा व्यवस्थितपणे नेमकं काय ह्या जी आरचा अर्थ काय आहे, कशा पद्धतीने किंवा आता पुढं एस ओ पी काय येते, प्रांत साहेबांना सगळ्या आदेश काय येत आहेत की कशा पद्धतीनं आता हैदराबाद गॅजेट लागू केलं तर त्या पाच जिल्ह्यामध्ये तिथल्या प्रांतांना काय आदेश येत आहेत की कशा पद्धतीनं दाखले निर्गमित करायचे आहेत, मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती स्पष्ट आपल्याला बोलता येईल. पण ओबीसीला मला हे सांगायचं आहे की आम्ही ओबीसीच्या बाजूनं ठामपणे आहोत. ओबीसीच्या बाबतीमध्ये जर भूमिका घेण्याची वेळ आली तर आम्ही नक्की घेऊ. माननीय छगन भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत. आता एक नेते आहेत, आपण त्यांच्या पाठीमागे सगळे ठामपणे उभं राहू. त्यांची भूमिका काय येते आहे त्या भूमिकेबरोबर राहू. पण राज्यामध्ये मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तर देवाभाऊ नक्की मराठा समाजाला न्याय देतील. मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवरती अन्याय करणार नाहीत, हा पूर्ण विश्वास महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसींना आहे.
सरसकटवरती आम्हाला काही वेळ मागितलाय, कसं बघताय? सरसकटला तुमचा विरोध काय असणार?
हो आहे ना, शंभर टक्के. मग सरसकट दिल्याच्या नंतर मग काय परिस्थिती राहील, मग ते आरक्षण संपल्यातच जमा होईल ना. आणि त्यामुळं सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं या विषयावरती सगळ्यांची भूमिका क्लिअर आहे.
खरं तर एक शेवटचा प्रश्न विचारतो, धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला एस टी प्रवर्गातून जे आहे ते मिळावं आणि मात्र ओबीसींना वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते धनगर समाजाचा आकार बघतो.
हो बरोबर आहे. धनगरांची भूमिका आहे ना, धनगर हा इथं आता मोठ्या संख्येनं आहे आणि जिथं अन्याय होतो तिथं धनगर समाजानं उभा राहणं हा धनगरांचा स्थायी भाव आहे. धनगर समाजाची मागणी पूर्वीपासूनची आहे की आमचं एस टी आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आता तर बळावली आमच्या लोकांची भावना, अरे बाबा काही नसताना जर होत असेल तर आम्ही तर आधीपासून आहे, आम्हाला एस टीचं रिझर्वेशन आहे. आणि म्हणून राज्य सरकारकडे माझी मागणी अशी आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आता राज्य सरकारनं पण भूमिका घेतली पाहिजे. आम्ही आता सुप्रीम कोर्टामध्ये जी आमची याचिका दाखल होती, एस एल पी होती, ती आम्ही आता तिथून काढून घेतोय आणि ती मुंबई हायकोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करतोय. त्यामध्ये सरकारनं आम्हाला मदत करावी.